<laughs> माझा पाय काय आला. ए बघायला लागलाय ना ह्यो.
मामा काय करायलाय?
आरती बिचाऱ्याला दाखवा, गरीब बिचारी.
देखील मला दिसायला की तिला.
ते येतात की बघ, केसावर फुगा आले.
क्या नहीं क्या बोला तूने?
त्यांची बहीण वाटायली बाबा आता.
गप बस, इन्सल्ट करतो मला.
इन्सल्ट करायला मी याच्यात इन्सल्ट आहे काय?
नाही.
गर्व वाटा पाहिजे,
होय, कौतुकच करायला लागलाय माझं.
होय, गर्व गर्व
गर्व वाटा पाहिजे उलट.
गर्व बाळगा म्हण.
केसावर फुगं विकतीस मला गर्व वाटा पाहिजे. केसावर फुगं कोण विकते?
कोण विकते तसे करते.
ए, जा की तू इकडे येतो काय सांग मला पार्टनरशिप.
मी.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं या यूट्यूब चॅनल्सवरती. तर आज आम्ही चाललो आहे घोडेश्वरला. घोडेश्वरला आज आमचा प्लॅन ठरला आहे भोजनाचा. हे मंदिर कुरुकली ठिकाणी आहे. कुरुकलीच्या डोंगरात वसलेलं आहे. कुरुकलीपासून एक किलोमीटर अंतरावर आहे. आज मला जाण्यासाठी थोडा लेट झाला, त्यामुळे भाऊ तिथे जेवण तयार करत होता. फायनली मी मंदिराजवळ पोहोचलो. इथे दोघं जोडीने जेवणाची तयारी करत होते. भाऊ जेवण करता करता आपले किस्से सांगत होता.
आमचं कसं आहे, फिरणं जास्त आहे.
अरे मग तेच सांगायला, हे फिरतच नाहीत काय? इथं डोंगर आहे काय?
आला.
डोंगर आहे त्या साईड.
हा, हे सरळ डोंगर आहे. कुठे पत्र माहिती आहे काय? आम्ही एवढ्या पत्र.
मग इथनं जाय आता, नंतर इकडे जायचं का इकडे जायचं?
आता खाली जायचं आपण.
तसं म्हटलं नाही रे, फिरायला
मग.
मस्त कढई तापून कढईत तेल कांदा टाकून मस्तपैकी भाऊ तयार करत आहे.
थांब. आलाय ते आलाय, चुकून दोन चार वर्षानंतर आला ना.
सुक्याचे टेस्ट करून बघताय सुकं कसं झालं आहे. जरा मसाल्यामध्ये मीठ कमी असल्यामुळे मीठ टाकतो आणि मी त्याला म्हणालो जरा झणझणीत पाहिजे, त्याच्यासाठी तो पुन्हा एकदा चटणी टाकतो. भावाला फक्त बोललं झणझणीत बनव, तर ह्यो इतकी चटणी टाकायला लागला.
मग पूर्णतः मसाला झाल्यानंतर भाऊ त्याच्यात चिकन टाकून घेतो आणि जरा झणझणीत वास येतो एकदम मस्त. मग भाऊ जेवण करता करता अजून काही किस्से स्टोरी सांगत होता.
रस सुद्धा प्याले तो माझा आईस्क्रीम
भाऊ काय शांत बसेना, जेवण करता करता स्टोऱ्या सांगत होता, ऐका.
ससा खालाय, मोर मोर सुद्धा खा.
ओ भाई, मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो। नहीं, ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक।
फायनली सगळा सेटअप झाल्यानंतर, जेवण झाल्यानंतर आम्हीसुद्धा काहीतरी काम करतो हे दाखवण्यासाठी आम्ही इकडे तिकडे जरा हे उचल किंवा ते उचल करत होता. मग आम्हीसुद्धा किती काम करतो हे दाखवण्यासाठी कुठं भांडं उचल, कुठं हे उचल, कुठं ते उचल करत बसलो आम्ही, मी आणि दादा. मग भांडी इकडचे तिकडे करून झाल्यानंतर मी गेलो माझ्या भाच्याजवळ. भाच्याजवळ जरा बोलत बसलो.
समोर हे केनडा फाटा इकडे इकडे का कागल दिसते पूर्ण इकडे असं आहे.
अरे काय खायला ते? मटण आम्ही खाली बुकट आणलं बरं रे.
माझं बोलणं ऐकून भाचा रडायलाच लागला. रडून झाल्यानंतर मग शांत झोपी गेला. मग मी सिस्टरसोबत बोलत बसलो.
श्रेया आलेले आता इथे. स्माईल बघा श्रेयाची. अरे अरे लाज
लेकिन यार यहाँ मैं पिघल गया।
एवढी लाज होते का?
फायनल मस्ती मजा झाल्यानंतर देवाला निवद दाखवायला गेलो. निवद दाखवून झाल्यावर सगळेजण जेवायला बसलो आम्ही. पत्रावळ्यामध्ये सुक्का आमटी चपाती दिली होतं. सर्वांना वाढून झाला, भाऊ बसला जेवायला. जेवतानाच म्हणा लागला, कसं झालं कसं झालं सांग. इकडे दादा स्माईल देत होता. जास्त दबाव दिल्यामुळे मी फक्त म्हणालो एवढंच.
चांगलं.
अरे जे झालं भाषण संपलं.
मजा आया.
ते फोडं घालायला तोंडात चालेल.
और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं.
चांगलंच आहे नाही खायच्या आधी.
असे नवनवीन ब्लॉग पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.